श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत, राहुदेव जागृत अवस्थेत आलेले आहेत 3 सप्टेंबरपासून पुढील 16 महिन्यांसाठी तुमच्या जीवनामध्ये कोणते महत्त्वपूर्ण बदल, परिवर्तन ते घडवून देणार आहेत, तुमच्या जीवनामध्ये कोणती विशिष्ट संधी घेऊन येणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. नक्की पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, नक्की सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. राशीपत्रिकेनुसार माहिती घेत आहोत. राशी कुंडलीतील चतुर्थ भावातनं शनिदेवांच्या मूलत्रिकोण राशीतनं कुंभ राशीतनं राहुदेवांचं गोचर होत आहे. राहुदेव चतुर्थात आले की तुमच्या जीवनामध्ये मातृसुख प्राप्त करून देतात. आईसोबत काही मतभेद असतील किंवा काही गोष्टींवरनं सातत्याने मतभेद होत असतील तर त्यामध्ये सुद्धा आता स्थिरता येईल, ते मतभेद कमी होतील, नातं सुधारण्याकडे कल राहील. याबरोबरच वास्तू आणि वाहन सुखाचं हे चौथं घर आहे. तुम्ही वास्तू खरेदी विक्री संदर्भातील कामे करत असाल किंवा स्वतःला एखादी वास्तू किंवा वाहन खरेदी करायचं असेल तर त्यामधले अडथळे असतील ते कमी करून देण्यासाठी राहुदेवांची ही जागृत अवस्थेतील स्थिती उत्तम म्हणता येईल. राहुदेव तुम्हाला सुयोग्य अशी वास्तू प्राप्त करून देऊ शकतात. त्याचबरोबर राहुदेवांच्या 3 प्रमुख दृष्ट्या आहेत. त्यातील पंचमदृष्टी, सप्तमदृष्टी आणि नवमदृष्टी या 3 दृष्ट्या ज्या ज्या ठिकाणी येणार आहेत त्या ठिकाणची अधिकाधिक चांगली फळे तुम्हाला प्राप्त होणार आहेत. सगळ्यात पहिली दृष्टी म्हणजे पंचमदृष्टी. पंचमदृष्टी येत आहे अष्टमस्थानावर. अष्टमस्थानाचं चांगलं फळ मिळू शकतं ते म्हणजे एखादी कोर्ट केस सुरू असेल, तुम्हाला जागेसंदर्भातील एखादा वाद होता आणि त्या संदर्भातील एखादी कोर्ट केस सुरू असेल तर त्यातनं तुम्ही बाहेर पडू शकणार आहात किंवा त्या कोर्ट केसमधनं तुम्हाला बाहेर पडण्यासाठीची शुभ स्थिती निर्माण होत आहे. राहुदेव सप्तम दृष्टीने दशमाला पाहतील. दहावं घर हे उद्योग, व्यवसाय आणि नोकरीच्या सुस्थितीचं आहे, कर्माचं आहे. तुम्हाला राहुदेव आता कर्मनिष्ठ करतील. प्रत्येक काम मला करायचं आहे की झालंच पाहिजे आणि या कामात मला योग्य तो मोबदला प्राप्त होणार आहे अशी एक स्थिती निर्माण करून देतील. कर्मनिष्ठ झाल्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामाचा एक योग्य मोबदला सुद्धा ते प्राप्त करून देणार आहेत. नवीन नोकरीची संधी आणतील, नोकरीमध्ये सुयश प्राप्त करून देतील. प्रमोशन मिळावं यासाठी तुम्ही उत्सुक होतात तर राहुदेव आता तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करू शकतील. राहुदेव ज्या ज्या ठिकाणी दृष्टी देतात त्या ठिकाणची इच्छा पूर्ती करून देत असतात, त्यामुळे ते कर्मस्थानावर दृष्टी देतात, त्यामुळे तुमचं जे काम आहे त्या कामाचा मोबदला तुम्हाला निश्चित प्राप्त करून देऊ शकतात. राहुदेवांची नवम दृष्टी येत आहे 12व्या घरावर. 12वं घर कशाचं आहे? खर्चाचं आहे आणि कर्जाचं आहे. राहुदेव तुम्हाला परदेशात जाण्याची संधी उपलब्ध करून देतील. MNC कंपनीमध्ये जॉब ऑफर करतील, म्हणजे तेही शुभ संकेत घेऊन येतील. MNC कंपनीमध्ये जॉबसाठी ट्राय करताय त्यामध्ये सुद्धा सुयश निर्माण करून देतील. असे चांगले फळ सुद्धा राहुदेव तुम्हाला 12व्या घरावरती दृष्टी दिल्यामुळे प्राप्त होणार आहेत. तसेच राहुदेव 12व्या घरावर दृष्टी दिल्यामुळे तुम्हाला जे काही खर्चाचं प्रमाण आहे, कर्जाचं प्रमाण आहे यावरती सुद्धा नियंत्रण आणू शकाल.
हे चांगलं फळ तुम्हाला मिळू शकतं. मग राहुदेवांची अधिक अधिक चांगली फळे प्राप्त व्हावी यासाठी तुम्ही उपासना काय करणार आहात? तुम्हाला शंकराच्या मंदिरात दर्शनास जायचं आहे, जलाभिषेक करायचा आहे, दुग्धाभिषेक करायचा आहे शंकराला. त्याचबरोबर तुम्हाला पिंडीवरती गोकर्णाचं फूल अर्पण करायचं आहे. या माध्यमातून राहू देवांची स्थिती उत्तम होईल आणि तुमच्या जीवनामधील जो संकट आहे ती कमी होतील. रीम राहवे नमः या मंत्राचा जप रोज 11 वेळा, 27 वेळा किंवा 108 वेळा केल्यास राहुदेवांची उत्तम उत्तम चांगली फळे तुम्हाला प्राप्त होतील. अर्थात यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून पहा, त्यामध्ये राहुदेवांची स्थिती काय आहे हे समजून घ्या आणि त्या अनुषंगाने नक्कीच तुम्हाला उपासनेमध्ये वाढ करता येऊ शकते आणि शुभ फळे प्राप्त करून घेता येऊ शकतात. तसेच आज आपण समजून घेतलं वृश्चिक राशीच्या जातकांना राहुदेवांचं परिवर्तन किती विशेष ठरणार आहे, कोर्ट केसेसमध्ये यश देणारं ठरणार आहे. तर तुमच्या जीवनामध्ये एखादी कोर्ट केस सुरू असेल तर त्यामधनं बाहेर पडण्यासाठी एक उपाय सांगते, तोही तुम्ही सुरू करायचा आहे. दररोज हनुमान चालिसाचं पठण सुरू करा. या 16 महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या कोर्ट केसमधनं बाहेर पडण्यासाठी नक्कीच याची मदत होऊ शकेल. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.